बघा, काळ्या घेवड्याच्या डाळीची हिरवीगार आमटी दिसायला किती छान दिसते ना. ही आमटी जेवढी दिसायला छान दिसते तितकीच खायलाही मस्त लागते. ही आमटी मी कशी बनवली याची रेसिपी तुमच्यासोबत आज मी शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमटी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी काळ्या घेवड्याची डाळ पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली. डाळीमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्या. पातेल्यामध्ये या डाळीला शिजायला खूप वेळ लागतो म्हणून कुकरमध्येच ही डाळ मी शिजवून घेतलेली आहे. हिरवा मसाला तयार करण्यासाठी इथे मी किसलेले खोबरे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, खूप सारी कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. तुम्हाला जर ही आमटी तिखट हवी असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरच्या देखील घेऊ शकता. कुकरमध्ये डाळ शिजून झालेली आहे, बघू शकता अशा प्रकारे डाळ मी शिजवून घेतलेली आहे. शिजलेल्या या डाळीला चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मी घोटून घेतलेलं आहे. तर फोडणीसाठी गॅस ऑन केला, त्यावर एक पातेलं ठेवलं. पातेलं गरम झालं की त्यामध्ये एक पळीभर तेल मी टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये हिरवा बारीक वाटलेला मसाला त्याच्यामध्ये घालून घेतला आणि मसाला तेलामध्ये चांगला परतून घेतला. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच हा मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये हा मसाला चांगला परतून झाला की यामध्ये मी चवीपुरते मीठ घातले आहे आणि परत अर्धा मिनिटभर हा मसाला चांगला परतून घेतलेला आहे. त्यानंतर या मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आणि सगळं एकत्र करून मस्त परतून घेतली. मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता इथे तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर या स्टेजला शिजवलेली डाळ मी याच्यामध्ये घातलेली आहे. कुकरमध्ये अजून अर्धा ग्लास पाणी गरम केले आणि या डाळीमध्ये घातले. 5 ते 10 मिनटं चांगली उकळी येऊन दिली. 5 ते 10 मिनटं चांगली उकळी आली की आमटीही तयार होते. स्पेशली सातारा भागामध्ये ही आमटी खूप खाल्ली जाते. ही आमटी भातासोबत, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. अशा पद्धतीने काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी तुम्ही देखील करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.